लातूर जिल्ह्यातल्या निलंगा या ठिकाणी जे आहे ते ब- काँग्रेसचे उमेदवार असलेल्या अंजना चौधरी यांनी अखेर उमेदवारी अर्ज मागे घेतल्या अ, असल्याचं पाहायला मिळतंय. लातूर जिल्ह्यामधले हे सगळं चित्र आहे. शेवटच्या क्षणी जे आहे ते अनेक जण या ठिकाणी मोठ्या संख्येने येत आहेत आणि अर्ज मागे घेत असल्याचं पाहायला मिळतंय. लातूर जिल्ह्यामध्ये मागील काही दिवसापासून जे आहे ते मोठा ड्रामा अ, पाहायला मिळाला. अ, दोन दिवसापूर्वी जे आहे ते Congress उमेदवाराचं अपहरण कर अ, करण्यात आल्याचं नाट्य देखील या ठिकाणी पाहायला मिळालं आणि त्यानंतर मोठ्या घडामोडी घडल्या. अ, आपण पाहू शकतो शेवटच्या टप्प्यामध्ये ही सगळी प्रक्रिया आलेली आहे आणि त्या अगोदर मोठ्या संख्येनं या अ, ठिकाणी जे आहे ते उमेदवारी अर्ज मागे घेण्यासाठी जे आहे ते पुन्हा एकदा गर्दी झाल्याचं पाहायला मिळतंय. अनेक जण भाजप असेल किंवा इतर पक्षामध्ये अ, नाराज होते. बंडखोरी करण्यासाठी अ, अनेकांनी जे आहे ते अर्ज देखील दाखल केले होते. मात्र अ, अनेकांनी जे आहे ते आज अर्ज मागे घेत असल्याचं चित्र पाहायला मिळतंय. मात्र अ, ज्या चौधरी आहेत त्यांनी देखील फॉर्म मागे घेतल्याचं पाहायला मिळतं आणि त्यामुळं अ, जो आहे तो एक उमेदवार बिनविरोध भाजपकडून अ, आता जो आहे तो नि- निवडून येईल अशी सगळी परिस्थिती या ठिकाणी निर्माण झाल्याचं पाहायला मिळत आहे. लातूर जिल्ह्यातले हे सगळे चित्र आहेत. पुन्हा एकदा या ठिकाणी अ, जे आहे ते गर्दी झाल्याचं पाहायला मिळतं आणि या ठिकाणी उमेदवारी अर्ज घेण्यासाठी अ, पक्षांकडून ज्या पद्धतीनं निष्ठा पुन्हा जपण्यासाठी अनेक जण इच्छुक अ, असले तरी या ठिकाणी उमेदवारी अर्ज मागे घेण्यासाठी आल्याचं पाहायला मिळत आहे. मात्र ज्या पद्धतीनं अपहरणाचं नाट्य घडलं त्यानंतर मात्र आता काय होणार, या निवडणुकीमध्ये बिनविरोध होणार का, याकडे देखील सर्वांचं लक्ष असणार आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर सर्वांना शेअर करा. चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा.